नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. शरद पवार मुख्यमंत्री, कृषी मंत्री झाले, पण त्यांनी अर्थ खातं कधीच सांभाळलं नाही, असं उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले होते. त्याला आता खासदार सुप्रिया सुळेंनी उत्तर दिलं आहे. शरद पवार महाराष्ट्राचे 4 वेळा मुख्यमंत्री झालेले आहेत. त्यांच्याकडे राज्यासह देशाच्या अनेक जबाबदाऱ्या राहिलेल्या आहेत. शेती खातं त्यांच्याकडे असताना त्यांची हरित क्रांती करून दाखवली. त्यांची नोंद काँग्रेसने घेतली, पण विरोधात असणाऱ्या नरेंद्र मोदी सरकारने सुद्धा घेतली. त्यांच्या कामासाठी त्यांना पक्षविभूषण देऊन सन्मानित करण्यात आलं, अशी आठवण सुप्रिया सुळे यांनी अजित पवारांना करून दिली. तर शरद पवार गृहमंत्री होते, तुम्ही महाराष्ट्रात जाऊन बघा, अनेक शाळा पवार साहेबांच्या काळात आलेल्या आहेत. यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नंतर सर्वात जास्त MIDC Pawar साहेबांच्या काळात झालेला आहे. शिक्षण, आरोग्य सेवा महाराष्ट्राची सर्वात जास्त डेव्हलपमेंट झाली. मुख्यमंत्री असताना त्यांना काम करण्याची खूप मोठी संधी मिळाली. त्यांनी स्वतःहून कधीच फायनल मिनिस्टर घेतली नाही. ते ती जबाबदारी घेऊ शकत होते, मात्र संधी त्यांनी दुसऱ्यांना दिली. याचे उत्तर पवार साहेबच देऊ शकतील. शेवटी अंतिम निर्णय हा मुख्यमंत्री कार्यालयाकडून घेतला जातो, असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलं आहे. दिलीप वळसे पाटील यांनी विधान केल्याप्रमाणे निवडणुका न झाल्याने ग्रामीण आणि शहरी भागात विकास काम होत नाहीत. पंचायत राज सत्तेचं विकेंद्रीकरण कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांचं स्वप्न होतं की सत्ता ही केंद्रित राहता कामा नये, तिचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे. हे अनेक वर्ष आपण महाराष्ट्रामध्ये करत आलोय. ट्रिपल इंजिन खोक्याच्या सरकारने बरोबर यांच्या विरोधात काम केलंय, असंही सुप्रिया सुळे म्हटले आहेत. कालच्या दिवसात महाराष्ट्र सरकारकडून 2 स्टेटमेंट आली. देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय, सरकारमध्ये फाईल गोगलगाई प्रमाणे चालतील, हात लावून त्याला धक्का मारावा लागतो, हे देवेंद्र फडणवीस यांचे शब्द आहेत. हा गमतीचा भाग आहे, हात लागल्या शिवाय या सरकारमध्ये फाईल चालत नाहीत, ट्रिपल इंजिन सरकारमध्ये काम होत नाहीत, ही देवेंद्र फडणवीस यांचीच कबुली दिली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.